मंडळी, मी रिया तुमचं आपल्या रियाज व्लॉग या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मंडळी आहे ना, आज खूप दिवसांनी असं मी पण निवांत बसली आहे आणि खूप दिवसांनी असं एवढा जोरात पाऊस आलाय ना, तुम्हाला मी दाखवते. बघा, वातावरण पूर्ण ढग ढग पूर्ण काळे झाले झालेत. खूप छान असं वातावरण झालंय. एवढा जोरात पाऊस आला होता ना मगाशी की काय विचारूच नका. खूप दिवसांनी पाऊस पडलाय. खूप दिवसांनी म्हणजे पाऊस चालू झाला तेव्हा सुरुवातीचे आठ दिवस खूप पडला. त्याच्यानंतर मग त्याने स्टॉप घेतला तो घेतलाच. मग येऊन जाऊन येऊन जाऊन असा होता. मग आत्ता बघा आज आहे ना तीन वाजल्याच्या नंतर त्याने एवढी सुरुवात केली आहे ना, एवढा जोरात पडतोय. आता जरा कमी झालाय, मोकळं करतोय जरा जरा आभाळ. पण इकडे बघा, इकडे पुढे पुढे जरा ढग काळेच आहेत. आणि इथे बघा दोन कबूतर, जो आमचा खाली रिकामा रूम आहे एका साईडला, तुम्हाला दिसतायत की नाही माहित नाही, ते बघा पावसातून गारटलेत बिचारे. पावसातून गारटलेत कसे बसलेत बघा, एक दोन एका मागे. पाऊस आल्याबरोबर आहे ना, हे बघा झाडांना पण मस्त, झाडं पण अगदी टवटवीत झाली लगेच पावसाचं पाणी त्यांच्यावर पडल्या पडल्याबरोबर. हे आपल्या गुलाबाला बघा चार फुलं आली आहेत, एक, हे दोन, हे तीन, आणि इकडे दोन कळ्या आहेत, त्या उमलतील उद्या परवापर्यंत. तर छान असं थंडगार वातावरण झालंय आणि त्या वातावरणामध्ये मी तुमच्यासोबत गप्पा मारायला घेतलेला आहे. पाऊस असा पडतोय ना की ढग अगदी घडघडून पडतोय, ढग पण मध्ये मध्ये वाजताय. छान वाटतं, खूप दिवसांनी पाऊस वा पाऊस आला आणि एकदम थंडगार वातावरण करून गेला. बघू शकताय तुम्ही मंडळी, छान असं थंडगार वातावरण झालेलं आहे आणि त्या वातावरणामध्ये मी मस्त अशी गॅलरीमध्ये बसलेली आहे. छान वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय. आपल्या मिथिला मॅडम तर स्कूलला गेली आहेत, सध्या तिची एक्झाम चालू आहे. हो, एक्झाम चालू आहे. आज आज तिचा मराठीचा पेपर आहे, काल इंग्लिशचा होता, त्याच्या आधी मॅथचा होता. आता उद्या परवा सॅटर्डे संडे तर सुट्टीच असणार आहे. उद्या तर रक्षाबंधनच आहे, रक्षाबंधनची सुट्टी आहे. सॅटर्डेलाच आली आहे, तिच्या एक सुट्टी गेली तिची. आज त्यांना राखी घेऊन बोलवले स्कूलमध्ये, पण सेलिब्रेशन आहे, पण साधंच सेलिब्रेशन आहे. म्हणजे युनिफॉर्मवरतीच बोलवलं आहे त्यांना, असं नाही की सजून धजून या. म्हणजे सिनियर ज्युनियरला ती होती ना तेव्हापर्यंत तिला असं छान छान ड्रेस वगैरे घालून बोलवायचे, पण आता एवढं सेलिब्रेशन्स आणि एक्झाम पण चालू आहेत ना, तर एवढं फारसं सेलिब्रेशन नाही. फक्त राखी घेऊन बोलवलं आहे गर्ल्सला आणि बॉईजला फक्त टू पेन्सिल टू इरेझर असंच सांगितलं आहे की असं नाही की मोठं गिफ्ट वगैरे असं काही घेऊन या किंवा काय, असं काहीच नाही आहे. <clears throat> म्हणजे सिनियर ज्युनियरला ती होती ना तेव्हा त्यांना बॉईज लोकांना असं टिकलीचं पॅकेट किंवा क्लिप्स किंवा काय असं काही गर्ल्सला जे आवडतं ते छोट्या छोट्या वस्तू, म्हणजे ten twenty ten to twenty रुपीजला मिळतील एवढ्यापर्यंतच याच किमतीच्या घेऊन या असं सांगायचे. पण आता तेही त्यांनी बंद केले. फक्त दोन पेन्सिल दोन इरेझर एवढंच आणायला सांगितले. फारसं असं काही स्कूलमध्ये आता नाही मुलांना हे करत. तर ती मग थोडीशी सकाळी जाताना अशी रुसली होती की बाकीच्या मुलांना तिने बघितलं ना जाताना गॅलरीमधून की मम्मा ते बघ कसे नवीन नवीन ड्रेस वगैरे घालून जात आहेत. तर काही स्कूल्समध्ये सेलिब्रेशन्स होतात, काही नाही होत. तर तिच्या स्कूलमध्ये तिला युनिफॉर्मच घालून बोलवलं आहे, तर ती थोडीशी अशी रुसली होती असं. तर मग तिला थोडं समजावावं लागलं की आपला पण उद्या आहे घरी सेलिब्रेशन, आपण उद्या करू, दादा येणार आहे, मामा येणार आहे, माझा भाऊ आणि त्याचा मुलगा <clears throat> येणार आहेत आमच्याकडे. तर मग तेव्हा तू दादाला रा बांध राखी किंवा नवीन ड्रेस घाल, छान मेकअप कर, मग आपण करू सेलिब्रेशन, छान फोटो काढू, व्हिडिओ करू, असं तिला समजावल्यावर मग ती समजली आणि मग गेली स्कूलमध्ये.
एक पाच सहा सात आठ
मग सहा या पाहिजे, नऊ या पाहिजे.
नऊ कशी येणार?
बघ टीचरला बरं विचार उद्या.
आता हे सोडा, हे बघा.
मग घरी घेऊन हे अभ्यास घरी करायचा आहे ना?
नाही
मग
आता बाबा बी टीमचं. आता इकडे एक दाखवले ना, इकडे सात दाखवले. पाच, हा पाच सात सात.
इकडलं इकडलं म्हणे घ्यायचे आहेत पुढले.
हा परत एक प्लस करायचं, पाच सात. मग इकडे जी झिरो सिक्स.
काय इथे झिरो झिरो सिक्स कसे येतील? झिरो सेवन येतील तिथे. मला नाही कळलं हे तुझं, मला नाही कळलं.
मम्मा तू सांग.
चल, हे हे मला इकडलं सांगायला, हे तू चुकी सांगते मला. इकडं बरं सांगते, हे हे चुकी सांगते सर्व मला तू. आणि इकडे एवढे कळ मनी पडलेत, हे मनी वापरायचे आहेत, ते
मम्मी मम्मा बघ तू, हे बघ
फाटतील ते.
मम्मा, हे बघ, इकडे एक लिहिलेत ना, एक घेतला, मग इकडे सात लिहिलेत ना, बघ तू, हे एक सात आणि मायनस वन.
हम्म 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 हम्म
बघ हे एक घेतले ना, एक हे एक घेतले ना, हा
हम्म.
हे एक घेतले ना, आणि हे बघ सात होणार ना, हे बघ पाच सहा सात.
पाच कसे झाले मस्त तू?
आणि
हे चारच तर आहे, पाचच आहेत.
तुम्हाला काय समजत नाही.
<laughs> हे चुकीचं सांगते मला, रॉंग आहे.
मंडळी, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता मी जराशी झोप काढून उठली आहे. आणि इकडे बघू शकता अजून बाहेर पाऊस पडतोच आहे बारीक बारीक. छान असं एकदम थंड वातावरण करून टाकले खूप दिवसाने. मला वाटतं आज नारळी पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आज पावसाने जोर धरलेला आहे. आणि हो, तुम्हाला सगळ्यांना माझ्या परिवाराकडून नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या मिथिला मॅडमसुद्धा स्कूलमधून आलेल्या आहेत. इकडे नाश्ता चालू आहे मॅडमचा. मिथिला, काय खातेस? चहा बिस्किट खातेस? चहा पण पितेस तू?
नाही, बुडून बिस्किट बुडून
मग फक्त बिस्किट बुडवून खातेस? ओके. चहा का नाही पित? चहा नाही प्यायला आवडत? प्यायचा नसतो? चहा प्यायचा असतो की नसतो?
असतो नाही
असतो नाही तर नसतो. हम्म. फक्त बिस्किट बुडवायचं की काम झालं ना? हम्म. ओके. आज झालं का मग तुझं सेलिब्रेशन स्कूलमध्ये?
हा
कस काय सेलिब्रेट केलं?
रक्षाबंधन.
हम्म, रक्षाबंधन होता आज. म्हणजे काय असतं?
हा
म्हणजे काय असतं?
राखी बांधायचं आपल्या भावाला, आणि भाव आम्हाला गिफ्ट देणार.
हां, गिफ्ट काय भेटलं तुला?
पेन्सिल.
पेन्सिल इरेजर फक्त? दुसरं नाही भेटलं चांगलं चांगलं?
सगळे पोरं ते सांगतो.
कुठे तो दाखव, कुठे तो, कुठे तो दाखव आम्हाला. तर.
हम्म.
हा मग सगळ्या पोरांनी पेन्सिल दिले, पेन्सिल दिले.
हम्म. आणि तुला सिनियरला असताना काय भेटलेलं गिफ्ट? सिनियरला होतीस तेव्हा सेलिब्रेशन?
क्लिप.
छान क्लिप मिळाले होते ना, मस्त.
हा
हां.
फोटो काढले मम्मी, पाहतो ना आता.
पाठवणार आहेत. हम्म. स्कूल युनिफॉर्मवर काय फोटो काढणार तुमचे? जरा चांगले चांगले नवीन नवीन ड्रेस घालून बोलवलं असतं तर छान फोटो आले असते, है ना?
हम्म.
हम्म. टी व्हीमध्ये घुसले आहेत मॅडम. आता काय बिस्किट खाऊन झालं, आता चकलीवर तुटून पडायचंय.
चकली.
हम्म, हे खाऊन पोट भरून घ्यायचं आणि मग जेवायचं नाही.
आज जास्त पाऊस का पडतोय?
आज नारळी पौर्णिमा आहे ना.
मम्मी, मी ह्याला इकडे असं पाय टाकून आणि असं बस ह्याच्यावर बसून ह्याला पकडून करू. हा,
काय करणार आहे?
ह्याच्यावर बसते आणि ह्याला पकडते.
आणि खाली पडलीस मग?
Mamma please.
पण खाली पडलीस तर काय होणार? तुला नाही जमणार ते.
नाही जमणार.
तसं नाही करायचं. पडायला झालं मग लागणार हातापायाला.
मग ते मोठे पोरं पण झोपतात.
ती मोठी आहेत, तू लहान आहेस.
आय मी मोठी आहे, ते लहान आहे.
तू लहान आहेस, ते मोठे आहेत.
ते बघ सायरा. मम्मा, आज दुपारी मला सायराची मम्मी दिसली.
हम्म. काय बोलली?
काय नाही मम्मा, मी माझ्या हात भिजवते. हे बघ.
हम्म.
असे पण ना. हे बघ, अजून भिजवते मग थंड थंड होणार. ह्याला पण भिज.
पाऊस पडतोय खूप, पण दिसत नाहीये.
मम्मा, मी पाऊसचा गाणं बोलू?
हम्म.
पाऊस पडतोय सर सर सर, घरी चला रे भर भर भर, पाऊस वाजे धडाधूम, धावा धावा ठोका धूम, धावता धावता घातले घर, पड रे पावसा दिवसभर, पड रे पावसा चिरून चिरून, आईच्या कुशीत बसलो धरून.
हम्म, मस्त.
चल मम्मी, आता तू काय करतेस?
कपड्यांच्या घड्या मारून ठेवते.
हम्म
हम्म, कपडे धुतलेले असतात ना, ते वाळले की मग अशा घड्या मारून ठेवायच्या.
हम्म हम्म हा बघा, हा बघा आपला लॅपटॉप.
घड्या मारून.
प्रत्येकाच्या कपा कबटमध्ये प्रत्येकाचे कपडे ठेवले की मग ते प्रत्येकाला ज्याला त्याला मिळतात.
हम्म.
हम्म.
मग आता कपडे हे ठेवल्यावर मग काय करणार?
मग जेवण बनवणार,
हम्म.
जेवण बनवणार. जेवायला पाहिजे असतं ना तुला, तू दुपारी खात नाहीस ना पोटभर, टिफिन दिलेला रिटर्न आणतेस.
हम्म.
मग आता तुला लवकर जेवण बनवून देणार.
हम्म. हम्म.
जोरात भूक लागलेली असते ना तुला.
हम्म.
लागली आहे?
नाही. हम्म.
जेवणाची भूक कधीच लागत नाही ना तुला? जेवणाची भूक लागते?
ना.
नाही लागत ना.
हम्म.
मग
ठीक आहे.
तो ठेव तिकडे, तू त्या दुसऱ्या कपाटमध्ये ठेव.
<laughs> हा.
असे कपडे व्यवस्थित लावून ठेवले की
पण आम्ही रात्री जेवण बनवतो ना.
मग रात्री, आता रात्र झाली, सात वाजले, आता रात्रच झाली.
आ- आ- आता तर मी चहा बिस्किट खाल्ला ना.
आता खाल्लं ग, जेवण बनेपर्यंत अजून टाइमच होणार आहे.
हम्म.
मग टायमानेच तुला जेवण भेटणार आहे. आज तर मस्त पाऊस पडतोय, आज गरमागरम काय बनवूया? <laughs> आ?
नाही. काय ते बोललेलीस?
गरमागरम काय बनवायचं? नार राईस, नारळी भात बनवायचा असा विचार केला होता मी आज नारळी पौर्णिमेनिमित्त.
राईस. मम्मी, आज पौर्णिमा आहे ना, तर आज चिकन हवे मला.
हे चिकन श्रावण महिन्यात चिकन, आपला श्रावण आहे, उपवास आहे आपला, चिकन नाही बनवायचं. श्रावण सुटला की आपण चिकन खायचं. तर आज मी असं ठरवलं होतं की आज नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात बनवावा, पण आमच्या घरातून असं आलंय की म्हणजे त्यांना नारळी भात नको आहे, बोलतात ते कोण खाणार राय गोड राईस, सो म्हणून मग काय फायदा.
हम्म. हम्म.
आणि मलाही फारसं गोड असं राईस किंवा ती तांदळाची खीर वगैरे नाही आवडत, म्हणजे मला स्वतःला तरी, आणि घरी पण विचारलं तर त्यांना पण नको आहे कोणाला.
हम्म.
सो नारळी भाताचा कॅन्सल झाला प्रोग्राम, नाहीतर आज नारळी भाताची रेसिपी मी दाखवली असती.
हम्म. मला नाही.
हम्म. तू तर खाणारच नाहीस, तू गोड खातच नाहीस तसं पण.
पण गोड हे खाते.
सो आज नेहमीच जेवण, डाळ भात भाजी चपाती पापड लोणचं.
पापड, येस,
हम्म.
माय फेवरेट पापड.
एक बाटली आणि उडवल्याची बाटली आठ दिवसात संपवला. तशी खात बसते तिची चमचा काढून.
तेवढंच तर खाते ती.
मग तेवढं बरोबर खायला येते.
नटेला फटेला आम्हाला त्याची नावं पण नव्हती माहिती बाबा, काय असतं ते.
मी टीव्ही वाटलं.
हम्म.
तर कशी.
खाते ते बघ बघ उलटे सीधा बसून मी खात नाही.
ते खायला नाही, सकाळी स्कूलमध्ये जाताना टिफिन खाताना कसं होतं?
बसू सीधा बस, सीधा बस.
टिफिन काय ते टिफिन नाही, सकाळी स्कूलला जाताना जेव्हा तुला मी जेवायला देते तेव्हा तोंड कसं करून खातेस? जेवायला बसतेस ती जेवण खाई उ- खाऊन उठेपर्यंत चार वेळा तरी रडत असशील, भोंगा पसरत असशील, बरोबर ना?
तू चला, मी आता नारळ फोडतोय.
नारळी भात नाही बनवायचा आहे, दुसरं काहीतरी बनवूया.
नारळ तर फोडतोय, नारळ आहे छोटासा.
राईस.
भाजीमध्ये तसं पण खोबरं लागतंच आपल्याला ना यूज करायला. मग
मम्मा, मला ऑरेंज राईस हवा, पण खिचडी
हम्म. हम्म.
सीधा बस, सीधा बस. होमवर्क काय तुझा?
नाही.
तू नाते नाही बसील, काय सांगत नाही.
आता नाही बोलेल आणि रात्री आठवलं की मध्ये झोपेतून उठेल आणि रडायची सुरुवात करेल. मी आज होमवर्क करायची विसरली, मला टीचर मारतात हे ते.
चला मला आता देवाची बत्ती लावायची आहे.
नौटंकी नौटंकीगिरी.
बाप बघतो.
मग तूच बॅग बघ. त्याचं स्पेलिंग सांगू?
हम्म.
N U T E double L A.
आता बघितलंयस तर सांगणारच ना.
तर इथे कुठं लावायला लावा. तू उचललास ना त्याच्यात लावू.
मंडळी, उद्या रक्षाबंधन आहे, तर मी माझ्या भावासाठी काहीतरी एक गिफ्ट हॅम्पर मागवलं होतं, अं, राखी स्पेशल. तर हे आता फोडून फोडून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय आहे ते.
वॉलेट.
मामासाठी मामासाठी सरप्राईज आहे उद्या, मिथिलाच्या मामासाठी. बघा किती छान आहे.
वॉलेट.
त्याच्या नावाचं बनवून घेतलंय मी. त्याचं नाव संदीप आहे, त्याच्या नावाचं मी हे बनवून घेतलंय आणि त्याच्यामध्ये सोबत राखी पण आहे.
हम्म हम्म
हे बघा किती छान आहे वॉलेट, मस्त आहे एकदम.
ह्याच्यावर पण नाव लिहिलं ना?
आणि ही राखी आहे रुद्राक्षाची, तसंही त्याला रुद्राक्ष खूप आवडतात आणि त्याच्याच नावाची ही राखी आहे.
हम्म त्याच्यावर पण नाव. हम्म
त्याच्या नावाची राखी पण बनवून घेतली आहे.
हम्म
छान आहे ना?
हा, आणि हे पण आहे ना ते.
मंडळी, हा होता आजचा दिवसभराच्या फक्त गप्पांचा ब्लॉग, जे आपण घरामध्ये दिवसभर छोट्या मोठ्या गप्पा मारतो त्या गप्पांचा ब्लॉग होता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
करा आणि शेअर.
आणि नंतर
व्ह्यूज.
<laughs> सबस्क्राईब केल्यावर व्ह्यूज येणारच ना बघणं बघितल्यावर. आणि तो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye Bye.
bye.